कसं आहे ढिगारा बघितलं का? परफेक्ट ब्लाऊज पेपर कटिंग. तर चला मग, ऑफर चालू आहे, तुम्हाला थोडक्यात माहिती देते. हे आपले परफेक्ट ब्लाऊजचे पेपर कटिंग आहेत. ज्या ताईंना टेलर काम करतात किंवा शिवणकाम करतात त्यांना कटिंग करण्यासाठी वेळ लागतो, तर आपले हे परफेक्ट ब्लाऊज कटिंगचे पॅटर्न आहेत. तर तुम्हाला मागवायचं असेल तर स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती तुम्ही ऑर्डर घर बसल्या देऊ शकता. तुम्हाला ही ऑर्डर घरपोच मिळून जाईल. काही ताईंचा विश्वास नसतो की हे पार्सल आम्हाला घरपर्यंत व्यवस्थित येईल का, त्याच्यामध्ये काय चुकीचं पाठवलं जाईल का, तर असं काहीच होणार नाही. हे आपले सगळे पार्सल आहेत जे ऑर्डर केलेले आहेत त्यांना हे चाललेलं आहे. तर तुम्हाला हे पार्सल जर प्रिपेअर करायचं असेल तर ऑनलाईन पेमेंट पाठवू शकता तुम्ही बिनधास्त. तुम्हाला काहीही चुकीचं ह्याच्यामध्ये भेटलं जाणार नाही, तर ते रिटर्न पण घेतलं जाईल. कॅश ऑन डिलिव्हरी पण आहे. हे तुम्हाला कॅश ऑन डिलिव्हरीनं पण पोचतं, पण तुम्हाला ते चार्जेस जास्त लागतात. जर तुम्ही प्रीपेड ऑर्डर केली तर त्याच्यामध्ये तुम्हाला फ्रीमध्ये तुम्हाला घर बसल्या पोहोचून जाईल, त्याला काहीही चार्जेस लागणार नाहीत एक्स्ट्रा. तर बघू शकता हे असे वेगवेगळे पॅटर्न आहेत. कटोरी, प्रिन्स, नेक डिझाईन, काम्बो, हे असे सगळे नेक डिझाईन, प्रिन्स कट सर्व असे हे चाललेले आहेत. सी ओ डी प्लस आणि प्रीपेड पण आहेत. तर तुम्हाला करायचे असेल तर ऑर्डर तुम्ही स्क्रीनवरती नंबर आहे त्याच्यावरती तुम्ही बिनधास्त ऑर्डर करा. हे असे कंबोचे पण पॅकिंग आहे. हे आम्ही पॅकिंग अशा प्रकारे करतो. तर कंबोमध्ये तुम्हाला सर्व पाच प्रकारचे ब्लाऊज पॅटर्न प्लस तुम्हाला जे स्केल आहेत त्या ड्रेसचे size, palazzo, salwar, neck design आणि स्लीव्ज हे सर्व आपले जेवढे पॅटर्न आहेत तेवढे तुम्हाला ह्याच्यामध्ये सर्व भेटतील. असा हा कॉम्बो पॅटर्न पॅक होतो. तर हा चाललेला आहे आता पोस्टामध्ये. तर नांदेडमधून आलेले आहे याची ऑर्डर, तर ती चाललेली आहे आज. फटाफट तुम्ही पण ऑर्डर करा आणि तुमची ऑर्डर घरपोच मिळून जाईल. तर हे सर्व असे हे पार्सल आहेत, ते आता थोड्याच वेळात पोस्टामध्ये चाललेले आहे. हे असे सर्व पार्सल आहेत, पॅकिंग झाले. तर ऑनलाईन पेमेंट केल्यानंतर तुम्ही घाबरू नका, तुम्हाला ते घरपोच मिळालं जाईल, त्याच्यावरती कोणताही चार्जेस लागला जाणार नाही. तर कटोरी प्लस नेक डिझाईन असे सर्व पार्सल आहेत. तर काहीही भीती बाळगू नका, तुम्हाला घरपोच हे व्यवस्थित पोहोचेल.
त्यांना वाटायला कमी चाललाय.
बेचाळीस.